तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे ऐरोली जकात नाक्यावर. जुना जकात नाका आहे, बंद पडला आहे तो, पण तुम्हाला दाखवतोय. काही लोकांनी बघितलेलं नसेल, जुन्या जाणत्या लोकांनी सगळ्यांनी बघितलेला आहे. आणि दुसरं मशीन म्हणजे आपला पुढचा घाटातला बोगदा एक दाखवून. नमस्कार मित्रांनो, ड्रायव्हरचं जीवन हा चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, तर आपण आलेलो आहे ऐरोलीच्या नाक्यावरती. तर बघा, टोल नाका आहे पुढं, ऐरोली टोल नाका. आणि मी उभा राहिलो त्याच्या अपोजिटला एक हे आहे आपला जकात नाका. या ऐरोली टोलवर बघा गाड्या कशा जाते त्या. इथं उभा करायला गाडी देखील जागा तोडकीच आहे, तेवढ्यातच उभा करायला लागते. फास्ट ट्रॅकवाल्यांची तिथंच त्यांची लाईन, भजेवाले तिथंच, जागा लय तोडकी. त्यांनी रोड बनवलेला नाही आणि रोड बनवता पण जास्त चौडा नाही, कारण प्रायव्हेट जागा आहे बऱ्याच लोकांची. मिठाचंही बनतं इथं, मीठ बनतं इथं. आता महिन्या 15 दिवसांनी तुम्हाला मीठ कसं बनतं ते दाखवत. बघा, ते चाललं आहे बघा तिथं, कशाचं तर ठेलाच आहे तिथं. ते समोर चित्र दिसते बघा तुम्हाला. मिठाचं पण शूटिंग दाखवेल. तर मित्रांनो, विनंती आहे सगळ्यांना की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे जेणेकरून आपल्याला, मला पण आपलं नवीन नवीन व्हिडिओ बनवायला येत जोश येतो. तर सबस्क्रायबर लयच कमी आहेत मित्रांनो, तर शेअर करत जावा व्हिडिओ आपला. तर ते बघा गाड्या कशा चालल्या त्या, ट्रॅफिक सारखंच असतं बघा. आता आता आलोय बघा आपण कामशेतला. घाटबीट चढून आलो वरती. घाटाचा सीन पाठीमागे एका व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, जाऊन आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता तुम्ही. हे बघा, आता गाडीचं काय केलं मी, गाडीचा जास्त आवाज येत होता म्हणून जेणेकरून तुम्हाला त्रास होऊ नये म्हणून मी आवाज म्यूट केला आणि आपलं त्याच्यानंतर मग मी बोलतो. कारण काय होतं तर ते आवाज जर चालू असला ना, खडखड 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 गाडीचा आवाज येतो. मग निसर्ग सौंदर्य एक नंबर आपल्या महाराष्ट्रासारखं जगात निसर्ग सौंदर्य आपल्या महाराष्ट्रासारखं कुठंच नाही. कारण आपल्या महाराष्ट्रात बर्फ पण पडतो महाबळेश्वरला आणि इतकं कडाक्याचं ऊन असतं नागपूरसारख्या ठिकाणी, बोलूच नका, अंगात नुसतं पाणीच लागतं. सगळ्यात जास्त गरमी पण आपल्या महाराष्ट्रातच आहे आणि सगळ्यात जास्त दुष्काळ पडणारा पण आपल्या महाराष्ट्रातल्या तालुक्यात काय ठराविक काय काय तालुक्यात अशी परिस्थिती अजूनही आज तागायत पण आहे. आता आमचा तालुका झालाच हे दुष्काळमुक्त, पण आमच्या तालुक्यातली काय ठराविक गावं सोडले का नाही बोटामधून इतकी, तर सगळीकडे पाणी पोचलेलं आहे आता बऱ्यापैकी, आमदारांची कृपा. हे बघा बोगदा आहे, बघा कसं दिसतोय बोगदा बघा. बघा लाईटिंग बिटिंग, लाईटिंग आहे म्हणून तर शूटिंग घेतलं, नाही तर लाईटी दिवसा शक्यतो कधी कधी गायब होते त्या लाईटी. त्यामुळं जरा ते का थोडीशी घाण आली, त्यामुळे दिसतंय थोडंसं पुसाट, समजून घ्या मित्रांनो. आणि थोड्याच दिवसात मी ड्रायव्हरांच्या मुलाखती पण टाकणार आहे चॅनलवरती आपल्या, ते तुम्हाला बघायला भेटतील. तुम्हाला काय बघण्यास आवडते तर तुम्ही कमेंट मग करून सांगा मला. कमेंट राव जास्त पॉझिटिव्ह येते त्या बऱ्यापैकी, पण निगेटिव्ह पण काय काय येतात, जाऊन द्या, येतात निगेटिव्ह, आता ते लक्ष द्यायचं सोडून दिले. तुम्ही कमेंट करत नाही राव, व्हिडिओ बघताय पण कमेंट करत नाही. काही लोक व्हिडिओ बघतात पण सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब पण करा मित्रांनो. कसं होतंय, आज तो झारखंडचा ड्रायव्हर फेमस झाला, आपल्या महाराष्ट्रातल्या पण ड्रायव्हरला जरा चॅनलला सहकार्य करा ना. बलकर का काय तर चाललेलं आहे पुढं, नाही नाही पुढचा उजेड आहे ते दिसतोय लाईटी किती. बघा बोगदा संपलेला आहे, त्याला चिटकून लगेच दुसरा बोगदा आहे तिथं. दुसऱ्या पण बोगद्याचं शूटिंग केलेलं आहे मी, तुम्हाला दाखवतो बघा, लगेच चिटकून बघा. इथं बघा गाडीला ओव्हरटॅक मारली, इथनं एका गाडी पळाला युटर्न मध्येच मारला. काय होतंय, आळस येतोय जरा, म्हणून तर मग आपल्याला शौक आहे जरा शूटिंग करायचा. शूटिंग असलं म्हणजे आपलं काय काय लोकांना काय घरी बसलेले असते त्यांना काय माहिती नसतं मुंबई कुठं आहे. अजून ग्रामीण भारत महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे, मुंबई कुठं आहे आणि पुणा कुठं आहे काही लोकांना, बऱ्याच लोकांना, मला तर वाटतं ग्रामीण भागातल्या 30-40% लोकांना अजून माहिती नाही. जुने तर ते गेले पुढे आपले पुढच्या गावाला. हे बघा दुसरा बोगदा आहे. तर मित्रांनो कसं आहे, हे बोगदाचं तंत्रज्ञान कोणी शोधून काढलं असेल काय माहीत. हे जर बोगदा नसतं तर एवढं तकलीफ झाली असती ना, परेशानी. तुम्हाला सांगतो वर्षाकाठी करोडो रुपयाचं डिझेल एक्स्ट्रा गेलं असतं लोकांचं. आज जर घाट चढायचं म्हणलं का नाही, 10 लिटर कमीत कमी डिझेल लागतं. 10 लिटर खंडाळ्याचा घाट चढायचा म्हणलं तरी 12 टायर गाडीला, 14 टायर गाडीला त्याच्यापेक्षा जास्त, 6 टायर गाडीला कमी लागतं. 6 टायर गाडी 5-7 लिटरमध्ये चढते घाट. तर मित्रांनो बघा, तुम्हाला एक्सप्रेसचा हा मेगा हायवे समृद्धी महामार्गासारखाच आहे. समृद्धीच्या अगोदर बनलेला आपला मेगा हायवे, भारतातला पहिला एक्सप्रेस हायवे बनलेला आहे. याला भरपूर वर्ष झालं, पण ते हे पण बनलंय ते फक्त.